आणि या पुढे एक महत्त्वाची बातमी येते रेल्वेतून. मुसळधार पावसाचा मध्य रेल्वेला मोठा फटका बसला आहे. कळवा स्टेशनमध्ये लोकलच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक या ठिकाणी मंदावली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक आता अर्धा तास उशिरानं सुरू आहे. चाकरमान्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कार्यालय गाठण्यासाठी जी लगबग आता खरं तर ज्यांची सुरू असते, अकराचं ऑफिस गाठायचं असतं आणि असे लोक जे आता बाहेर पडणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. मुसळधार पावसाचा मध्य रेल्वेला फटका बसला आहे. कळवा स्टेशनमध्ये सध्या लोकलच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक सध्या मंदावलेली, खोळंबलेली नाहीये, मात्र सध्या जे वेळापत्रक नेहमी असतं तसं वेळापत्रक आज फॉलो होत नाहीये. मध्य रेल्वेची वाहतूक अर्धा तास उशिरानं सुरू आहे. कार्यालय गाठण्यासाठी जर आता बाहेर पडणार असाल तर आपल्या प्रवासाचं नियोजन करा. इकडे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हिंदमाता, गांधी मार्केट, दादर या भागामध्ये पाणी साचलेलं आहे. तसंच अंधेरीमध्ये वीरा देसाई या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचले. त्यामुळे जर आपण आज प्रवास करण्याचं नियोजन करत असाल, आपलं कार्यालय गाठण्यासाठी, इच्छित ठिकाणी जाण्यासाठी आपल्या प्रवासाचं नियोजन करा. मुंबईकरांना आवाहन. आमचे प्रतिनिधी आशिष उदास सध्या आपल्या बरोबर आहेत. काय नेमकी पावसासंदर्भातली त्यांच्याकडे अपडेट जाणून घेऊया. आशिष.
अनुपमा मॅम, जसं की आपल्याला माहिती आहे, Mumbai त काल रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. सकाळी पावसाने जोर धरला आहे. त्यातच आता मध्य रेल्वेची वाहतूक थोडी विलंबाने धावत आहे. जसं की आपण दृश्यांमध्ये दाखवतोय की कळवा स्थानकात मागोमाग ट्रेन उभ्या आहेत. त्यामुळे ऑफिसला जो ऑफिसला जाणारा मध्य चाकरमाने आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. साधारण मध्य रेल्वेची वाहतूक वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अनुपमा मॅम.
निश्चितच धन्यवाद आशिष दिलेल्या माहितीसाठी. अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आशिष उदास आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर मध्य रेल्वेचे अपडेट्स आपल्याला आशिष देत होते. कळवा स्टेशनमध्ये सध्या लोकलची रांग लागलेली आहे आणि त्यामुळे वाहतूक मंदावल्याचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर कार्यालय गाठण्यासाठी, आपलं ऑफिसची वेळ नियोजित गाठण्यासाठी प्रवास करायचा असेल तर प्रवासाचं जरूर नियोजन करा, कारण सध्या Mumbai मध्ये प्रचंड पाऊस पडतोय.
Zee चोवीस तास.